आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन सायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
मुद्दा असा आहे की अनिमिया मुक्त गाव निर्माण करायचं आहे आपलं. अनिमिया म्हणजे काय तर महिलांच्या रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण. तर आता गेली पंधरा दिवस झाला आम्ही हे अ, प्रत्येक ठिकाणी म्हणजे वस्ती भागात वगैरे गावात चार पाच ठिकाणी कॅम्प घेतलं. तर ह्या कॅम्पमध्ये आपल्याला असं आढळून आले की आपल्या म्हणजे जवळजवळ आम्ही दीड हजार महिलांची आणि आपल्या अ, हायस्कूलमधल्या मुलींची एच बी तपासणी केली. तर त्यात आपल्याला असं आढळून आलं की सत्तर टक्के महिलांचं रक्ताचं प्रमाण कमी आहे. आता आपल्याला नॉर्मल रक्त किती लागते? दहाच्या पुढं, दहा, अकरा, बारा, तेरा इथपर्यंत. तर बऱ्यापैकी सहा, सात, आठ, नऊ असं महिलांचं रक्तातलं प्रमाण आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे म्हणजे एक ठराव घ्यायचा आहे सगळ्यांच्या मते. मग त्याला तुमच्या सगळ्या पुरुषांची सहमती पाहिजे की गावातील सर्व महिलांनी, आता बघा उठल्यापासून महिला सगळं झोपेपर्यंत काम करतात घरातलं. महत्वाची गोष्ट त्या स्वतःकडे लक्ष देत नाही, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी घडतायत. तर मला असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनी असा ठराव द्यायचा आहे की पुरुषांच्या अगोदर महिलांनी जेवण केलं पाहिजे. जरी तुम्हाला हे मान्य नसलं तर किमान तुमच्या बरोबर त्यांनी जेवलं पाहिजे. तर ह्यासाठी कोणाची सहमती आहे त्यांनी हात वर करा. तसं आपल्याला
ए, स्वयंपाक करायचं तसं जेवायचं, दुसरं काय करायचं नाही.
आणि त्या त्या
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.